नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पीक संपूर्ण पिवळे पडले असताना आपण कोणती उपाययोजना करणे आवश्यक आहे जेणेकरून संपूर्ण प्लॉट हिरवागार होईल याची माहिती बघितलेली होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारे तणनाशक याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये घटक कोणते आहे, प्रमाण किती वापरणे आवश्यक आहे आणि आपण किती दिवसानंतर सोयाबीन पिकामध्ये फवारणी करणे आवश्यक आहे जेणेकरून त्या फवारणीचा दीर्घकाळ रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी होणार आहे याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपण 18 ते 20 दिवसानंतर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये वापरत असताना आपण क्रिस्टल कंपनीचे अमोरा या तणनाशकाची नक्कीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर याच्यामध्ये प्रामुख्याने दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे क्विझोलोफोलोफॉप इथाईल आणि दुसरा घटक आहे फोमोसोफेन. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेले क्रिस्टल कंपनीचे अमोरा अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना एका एकरामध्ये आपल्याला 600 मिली वापर करणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं तणनाशक आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे फ्लुजिफेक्स. अतिशय जबरदस्त रिझल्ट देणारे हे सिजेंटा कंपनीचे फ्लुजिफेक्स तणनाशक आहे. याच्यामध्ये जर घटक पाहिले तर आपल्याला फ्लुजिफोप बुटाईल 13% 4 EC अशा प्रकारे घटक आपल्याला सिजेंटा कंपनीच्या फ्लुजिफेक्समध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना 400 एका एकरामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी सोयाबीन पिकामध्ये करत असताना आपले सोयाबीन पिकातील तण हे 2 ते 3 पानावर असताना आपण फवारणी घेणे गरजेचे आहे. जर जास्त मोठे तण जर झाले तर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करता येणार नाही किंवा जेवढा आपल्याला तणनाशकापासून रिझल्ट पाहिजे तेवढा तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये मिळणार नाही. योग्य कालावधीमध्येच आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच आपल्याला 100% रिझल्ट त्या ठिकाणी मिळण्यास मदत होणार आहे. सोबत फवारणीसाठी लागणारे पाणी हे आपल्याला स्वच्छ त्या ठिकाणी लागणार आहे. आपण जर दूषित पाण्याचा फवारणीसाठी वापर केला तर निश्चितच आपल्याला जेवढा हा रिझल्ट पाहिजे तेवढा मिळणार नाही किंवा आपले तण नियंत्रण त्या ठिकाणी पुरेसे होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण सोयाबीन पिकामध्ये फवारणी दरम्यान काळजी घेतली तर नक्कीच आपल्याला तणनाशकापासून 100% रिझल्ट हा मिळवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सोयाबीन, तूर, कापूस आणि इतरही पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर आपण या 2024च्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन पिकामध्ये कोणत्या तणनाशकाची फवारणी करणार आहे त्याची कमेंट नक्की सांगा. धन्यवाद.